हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज जरासं आपल्या गृहिणींविषयी बोलूया. अहो, गृहिणी म्हणजे लोकांना काय वाटते, लोकांना कशाला, आपल्या घरातल्या माणसांना सुद्धा, हिला काय घरातच असते, हिला काय काम, आरामशीर घरात असते. सगळ्यांना असंच वाटते. नवऱ्याला विचारलं तर तुमच्या मिसेस काय करतात, ती काय घरातच असते. त्यांना वाटते घरात असते म्हणजे आराम आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही गृहिणींना विचारा, त्या काय म्हणतात, अहो काय वेळ पुरत नाही, एवढं थकून जाते, जीव कुटीला आलेला असतो असं म्हणतात. काय करू कळत नाही, फ्रेश वाटत नाही, दमवून जाते मी. मग ह्याला कारण काय, हे आपण कसं ओके करू शकतो? पहिली साधी गोष्ट म्हणजे जरा तुम्ही बाकीच्यांपेक्षा लवकर उठा. घरातले बाकी लोक उठतात त्याच वेळेला तुम्ही उठलात का नाही, धावपळ होतीये. म्हणून आपण तास दोन तास आधी उठायचं. तास दोन तास आधी आपण उठलो की काय होते, आपल्याला स्वतःसाठी एक तासभर वेळ मिळतो. उठल्यावर गरम पाणी प्या, नंतर जरा व्यायाम करा, स्ट्रेचिंग करा, योगा करा, जे तुम्हाला आवडते, तुम्हाला फ्रेश वाटते तर करा, मेडिटेशन करा पाहिजे ते. तुम्ही जरा आधी उठलात का नाही, जरा तुम्हालाही निवांतपणा मिळतो, निवांतपणे आपली कामं करता येतात. त्यामुळे सगळ्यांपेक्षा आधी आपण उठायचं. हे कशासाठी म्हणजे आपल्याला स्वतःसाठी वेळ देता येतो, वेळ मिळतो. आणि हे झालं सर्वसामान्यांविषयी. एखाद्या बाईला काही प्रॉब्लेम असतो, पोटात दुखते, पाठीत दुखते आणि एस्पेशली पाळी जायचे वेळेला वगैरे 40शी 50शीचे दरम्यान काहीतरी प्रॉब्लेम उद्भवतात. असं असलं की आपण सरळ डॉक्टरकडे जायचं, नुसतं घरात कुरकुर करत बसायचं नाही, इथे दुखते तिथे दुखते असं होते नाही. सरळ डॉक्टरला भेटायचं, डॉक्टरला सांगायचं काय हात होते तर औषध पाणी सगळं घ्यायचं. आणि इवन नुसता काही जणींना नुसता थकवा येतो म्हणतात, बाकीच्या लोकांना वाटते थकवा करायला काय जास्त वेळ झोपतीशी वाटते दुपारी म्हणून थकवा येतो असं म्हणणारे पुरुष आहेत. त्यामुळे अशा वेळी तुम्ही सरळ डॉक्टरकडे जावा, डॉक्टरला विचारा.
आणि काही हवं तर औषध पाणी करा. आणि तिसरं, हे बघा, दोन टाईपचे लेडीज असतात. काही जणींना अतिश्रम करायची सवय असते, खूप कामं करत असतात. काही जणींना नुसता आराम करायचा असतोय. डोंगरा एवढं काम असलं तरी त्या मोबाईल घेऊन नुसतं स्क्रोल करत असतात. ह्या टाईप पण असतात. हे दोन्ही बरोबर नाही आहे. अतिश्रम करणंही बरोबर नाही आहे. तर जरा लिमिटमध्ये ठेवा, आपल्याला झेपते तेवढंच आपण करावं. आणि नुसतंच आराम केलं तरी तेही चांगलं नाही आहे. काय होतंय, आपले अवयव सगळे तसे पडून राहतात, मग त्यांना मुवमेंट्स करायची काही सवय उरत नाही आहे. तुम्ही पुढे काहीही करू शकत नाही. हे झालं. आणि आपलं लाईफ आपण प्लॅन करायला पाहिजे. आपलं लाईफ आपण प्लॅन करायचं म्हणजे काय? हे बघा, गृहिणी असली तरी गृहिणीलाही भरपूर कामं असतात, मला माहीत आहे. भरपूर कामं असतात. मुलांचे डबे, मुलांना शाळेला कधी कधी सोडून येणं आणणं, पाहुणे आले, कोण आजारी असते, कोण म्हातारी माणसं घरात असली की त्यांची काळजी घेणं, बरीच कामं असतात. त्यामुळे हे सगळं आपण करताना का नाही टाइम टेबल करा, प्लॅन करा, त्याच्याप्रमाणे करत जावा, म्हणजे सोपं जाते. आणि एक बऱ्याच गृहिणी दुर्लक्ष करतात, तर मी बघितले स्वतःकडे दुर्लक्ष करतात त्या. जेवणखाण म्हणा, काही असू देत, बिलकुल करत नाहीत, वॉकिंगला जात नाही किंवा अगदी निसर्गात तुमचे घरचं, आता तरी पावसाळा आहे, आपल्या आजूबाजूला सुद्धा किती हिरवळ आहे बघा. हा जरा जावा फिरत, आराम असं दिवस काढा. आपले घराजवळ म्हणजे अगदी वन डे ट्रिप करण्यासारखं असलं की कुठेही वॉटरफॉल असेल, हा कशालाही जावा, मुलांनाही घेऊन जावा, कुटुंब सकट जावा. जरा चेंज करा, जरा एन्जॉय करा. अहो तुम्हालाही पाहिजेच की. आणि एक दुर्लक्ष करतात ते जेवणा खाणाकडे. अन्न कमी पडलं तरी स्वतः एवढूसं खातात. अहो कमी पडलं एकात भाकरी टाका की स्वतःला, काय एवढं तुम्ही हे करता? स्वतःला भाकरी टाका एकात कमी पडलं, एका दिवस होते. हां, कोणाला भूक जास्त लागलेली असते, जास्त खाल्लं असेल त्यामुळे तुमच्या वाटणीला कमी पडलं असेल, अशा वेळी नुसतं तुम्ही तेवढ्या खाऊन नुसतं भात खाऊन राहिले असं करू नका. एका ताजी भाकरी टाका आणि व्यवस्थितपणे हे खावा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेवण खाण्याकडे.
वॉकिंग म्हणा, व्यायाम म्हणा. वॉकिंगला जाता येत नाही, ठीक आहे, घरातल्या घरात करा, स्ट्रेचिंग करा आणि काही करा. हां, एखाद दिवस सगळे मिळून बाहेर जावा, मुलांना घेऊन जावा, कुठे हिरवळीत जावा, देवाला जावा, कुठेही जावा, तुम्हालाही जरा बदल पाहिजेच की. हां, म्हणजे मस्तपैकी फिरून या. आणि स्वतःला इम्पॉर्टंट एक म्हणजे कसं राहायचं. काही बायका बघितल्या मी, अहो वेणीसुद्धा रोजचं रोज घालत नाहीत, त्या केस विंचरत नाहीत. हां, रोजचे रोज व्यवस्थित केस विंचरायचे. आपल्याला फुलांची आवड असली की गजरा घाला, व्यवस्थित राहावा, व्यवस्थित कपडे घाला. उगीच काहीतरी मळकं घालायचं त्या साड्यांना किंवा गौनला हात पुसायचे असं करू नका. हात पुसायला वगैरे व्यवस्थित टवेल ठेवा, ते नॅपकिन्स म्हणते, टवेल म्हणजे त्याला हात पुसा, म्हणजे तुमचे कपडे कायम स्वच्छ राहतात. एवढं झालं. संध्याकाळी पण नवरा मुलं घरी यायच्या वेळेला जरा आधी घर साफ करा, केर म्हणा, फरशी म्हणा, सगळं व्यवस्थित करा. मग स्वतःला जरा आवरा, हां, केस बीस नीट करा, जरा पावडर लावा, हां, स्वतःला जरा टिपटॉप ठेवत जावा. म्हणजे सगळ्यांनाच आवडते, आपल्याला स्वतःला पण आवडते. बघा हवं ते तुम्ही स्वतः चांगले कपडे घालून बाहेर जावा, तुम्हाला कसं वाटते बघा. मनालाही आपल्याला जरा उभारी येते. त्यामुळे स्वतःकडे जरा लक्ष द्यायचं. बऱ्याच गृहिणींचं मी बघितलंय, का करतात असं मला माहीत नाही, त्या स्वतःकडे बिलकुल लक्ष देत नाही. किंवा तुम्हाला ओके अमुक वेळेला वेळ आहे ना, त्या वेळेला देवळात जावा, आरती काही असते, तुम्हाला आवड आहे ना, जावा तिथे, आरती हे म्हणा किंवा काही तिथे कुठल्या देवाचं देऊळ आहे काही, त्याच्याप्रमाणे प्रेयर म्हणा, काही तर करायचं असलेलं करा. जरा व्यवस्थित राहावा, टिपटॉप राहावा, म्हणजे जरा बरं वाटते सगळ्यांना. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला काहीतरी कमिटमेंट पाहिजे. कमिटमेंट म्हणजे ओके मला हे करायचं आहे, हे घर माझं आहे, मला स्वच्छ ठेवायचं आहे. कमिटमेंट आली का नाही? कमिटमेंट आल्यावर तिथे तुम्ही कधीतरी एक दिवस करून चालते का नाही, रोजचं रोज पाहिजे. हां, रोज व्यवस्थितपणे तुमचं जे काही काम आहे तर करत जावा. आपण हे व्यवस्थित केलं की काय होते, आपल्याला कॉन्फिडन्स निर्माण होते. हां, कॉन्फिडन्स आपोआप निर्माण होते का? समोरचं बघणार आहे म्हणतो, वहिनी घर किती छान ठेवतात हो, आपल्यालाही बरं वाटते. किंवा कोणी जेवायला आलेल्या दिवशी, हो किती छान स्वयंपाक झालाय हो, मस्त टेस्टी, कसं वाटतंय आपल्याला? लोकांनी नको, घरातल्या लोकांनी सुद्धा म्हटलं तरी, हां आजी भाजी छान झाली आहे खूप, अशी करत जा रोज, किती बरं वाटतंय आपल्याला बघा. म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्हाला कमिटमेंट आहे ना, मग कन्सिस्टन्सी पाहिजे. कन्सिस्टन्सी आली म्हणजे रोज व्यवस्थितपणे करत गेलं की आपोआप आपलं कॉन्फिडन्स निर्माण होते. कॉन्फिडन्स निर्माण झालं की आपल्याला फ्रेश वाटते, जगायला हवं हवंसं वाटते आणि तुम्ही कायम active आणि energetic वाटता. Have a good day.